जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयपूर येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयपूर येथे 76वा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रम राबवित उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्रांजली विकी धारगावे तसेच प्रमुख अतिथी म्हणून निखिलभाऊ काळे, सरपंच जयपूर, पांडुरंग जायभाये, केंद्र प्रमुख, माजी सैनिक साहेबराव पंडित, तंटामुक्ती अध्यक्ष रामभाऊ मकेश्वर, पोलीस पाटील संतोष काळे, स्वस्त धान्य दुकानदार सूरज काळे, ग्रामपंचायत सदस्य आमद साहब चाऊस, शिलाताई सोनोने, शारदा रामटेके, ग्रामसेवक वासनिक, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष मंगेश गवई, सदस्य प्रवीण गवई, मनोहर कवटकर, ज्योती इंगोले, स्वाती काळे, नीता मेश्राम, शुभांगी काळे, मनीषा वरघट, प्रतिष्ठित नागरिक निंबाजी फुलके, तात्या पंडित, संदीप गवई, माणिक पंडित, अशोक पंडित, अनिल मकेश्वर, महेंद्र पंडित, चोखाजी पाटील व इतर बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. शाळा स्तरावर दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी विद्यार्थ्यांच्या आनंददायी क्रीडा स्पर्धा जसे संगीत खुर्ची, लिंबू चमचा शर्यत, पोते उडी शर्यत इत्यादी घेण्यात आल्या होत्या. स्पर्धेतील विजयी विद्यार्थ्यांचा प्रजासत्ताक दिनी मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व मेडल देऊन गुणगौरव करण्यात आला. स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार इयत्ता 4 मधील अथर्व काळे याने पटकाविला. तसेच बाल आनंद मेळाव्याअंतर्गत विद्यार्थ्यांनी मांडलेल्या विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर नागरिक व प्रमुख अतिथींनी भेट देत खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान वृद्धिंगत झाल्याचे दिसून आले. शाळेला विविध मार्गाने अमूल्य सहकार्य करणारे व ग्रामपंचायतीच्या बजेटमध्ये शाळेसाठी भरघोस आर्थिक तरतूद करणारे आदर्श सरपंच निखिलभाऊ काळे यांचा विशेष सत्कार सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ जयपूर यांच्यावतीने करण्यात आला. शैक्षणिक कार्यातील भरीव योगदानाबद्दल मुख्याध्यापक रूफ नबी शहा, उपक्रमशील शिक्षक प्राध्यापक राहुल गोळदे, प्रशिक्षणार्थी सौ दीपाली बांडे यांना देखील शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ जयपूर यांच्यावतीने सन्मानित करण्यात आले.
तसेच शाळेला नेहमीच सहकार्य करणारी शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ यांचा देखील सत्कार घेण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन, कलाविष्कार बालकलाकारांचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेतील 100% विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपल्यातील कलागुणांचा आविष्कार नृत्य, नाट्य यांद्वारे सादर केला. उपस्थित प्रमुख पाहुणे, पालक व ग्रामस्थ यांनी देखील रोख बक्षिसे देत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरपंच निखिल काळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा प्रांजली धारगावे, समस्त पालक व शिक्षक यांनी आर्थिक व इतर सहकार्य केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.